जयश्रीराम. इथं आता अगोदर मीटिंग झाली आहे. इथं सीओ सासवड कैलास चव्हाण त्यांना आपण निवेदन देऊन पण दोन महिन्या अगोदर निवेदन दिलं होतं. त्या दोन महिन्याची पोच पावती ते आत्ता देत आहे आणि मीटिंग झाली, त्यामध्ये त्यांनी शब्द दिला होता, असं लिखित देतो की एक ते दीड महिन्यात ते समाधीवरचं अनधिकृत जे बांधकाम आहे ते काढून येऊ. आणि आता इथं नंतर त्या पोचपावती घ्यायला आलो त्या याच्या लिखित, तर त्यामध्ये पहिले तर नमूद केलेलं नाही की एक ते दीड महिन्यामध्ये मी असं ते अतिक्रमण हटवतो. आम्ही ज्या प्रकारे संविधानाचं पालन करून कायद्याच्या आत असं लोकशाहीच्या पद्धतीने आंदोलन इथे येऊन जे मुद्दे पॉइंट मांडतोय, तर ते आमच्या काही कुठल्याही प्रकारच्या अंमलबजावणी करण्यात आली नाही. आणि जो कैलास चव्हाण इथलचा सीओ आहे तो नुसतं उडवाउडवीचे उत्तर देतोय, नाही दिले तर काय करणार असं. तर मग एक ते दीड महिना अजून समस्त हिंदू बांधव त्याची वाट बघणार. एक ते दीड महिन्यानंतर इथलच्या सीओमुळे काही झालं नाही, त्या समाधीवरचं अनधिकृतपणे बांधकाम हटवलं नाही, याला जे त्या पुढे काही होणार इथं त्या समाधीवर काय घडणार त्याला सीओ सीओ जबाबदार राहणार. आणि याची याची दखल पूर्ण महाराष्ट्रभरातला हिंदू हिंदू समाज घेतोय. काय इथं घडतंय ते सगळं करतंय, कळतंय. पोलीस प्रशासन सगळे त्या बाबतीत गांभीर्याने दखल घेताय, वरती पाठपुरावे करताय. पण इथलच्या सीओला जास्त खाज आहे की तो उडवाउडीचे उत्तर देऊन आम्ही जे कायद्याच्या रूपाने इथे येतोय, संविधानाच्या आत जे आम्ही पाठपुरावा करतोय, तर आम्हाला दुसरा कुठल्या कृत्य करायला ते मजबूर करताय. जेव्हा जेव्हा हिंदू एकत्र होतो तेव्हा आम्ही इतिहास घडवून दाखवतो. आणि आता यांचा जर उडाउडीचे उत्तर असले तर सीओला पण इतिहास घडवून दाखवू. मला वाटतं त्या सीओचा अभ्यास कमी आहे, इतिहास माहीत नाहीये. इथं सगळे महाराष्ट्रभरातील सासवडमधले, पुण्यामधले हिंदू बांधव एक समाज नाही, एक समाज नाही बोलता तर सगळ्या एक धर्माचं काम म्हणून एकवटले, तरी आज पाहिजे तसं प्रतिसाद न मिळ मिळाल्यामुळे आता येणारे एक ते दीड महिन्यामध्ये सीओच्या माध्यमातून आम्ही पण तसंच उडवाउडीचे उत्तर देऊन जे करायचं ते करणार, त्याला जबाबदार सीओ राहणार. टाकून टाकून किती जणाला मध्ये टाकणार ते.